सर्वांनीच खूप जिद्दीने अभ्यास करून आपल्याला ती पोस्ट मिळवायचीच आहे हे लक्षात ठेवूनच अभ्यास करावा असं मला वाटतं. की आपण एवढा अभ्यास करून सुद्धा जर आपल्याला यश येत नसेल तर अजून जरा जास्त प्रयत्न केले पाहिजेत. त्यानंतर मी पुस्तक आणलं, पण पुस्तकं फक्त पुस्तकावरच एम पी एस सीचा अभ्यास होऊ शकत नाही.
नमस्कार, मी Kiran Pawar, Fusion Infinity Solutions प्रस्तुत Chala Boluya या आपल्या पॉडकास्टच्या प्लॅटफॉर्मवरती आता नव नवरात्रीनिमित्त आपण घेऊन आलेलो आहोत ते म्हणजे शक्तिरूप. आज एक शक एक आज एका महिलेचं वेगळं शक्तिरूप आपल्याला पाहायला मिळणार आहे, ते म्हणजे वर्दीमध्ये. आपण अशा व्यक्तीशी बोलणार आहोत की ज्यांनी या क्षेत्रामध्ये दोन हजार पंधरा पासून काम करतायत, घर सांभाळतायत, त्याचबरोबर त्या कामही करतायत आणि अशा क्षेत्रामध्ये काम करतात, अशा सेक्टरमध्ये काम करतात सरकारी, ते म्हणजे पोलीस खातं. तर त्यांच्याविषयी आपण बोलत असताना थोडीशी माहिती त्यांच्याविषयी जाणून घेऊयात. प्रथमतः मी त्यांना या कार्यक्रमावरती आमंत्रित केलंय आणि त्याचबरोबर त्यांचं मी स्वागत करतोय. पोलीस उपनिरीक्षक सुजाता सोमनाथ जाधव यांचं मी आपल्या शोवरती पुन्हा एकदा स्वागत करतोय. मॅडम नमस्कार.
नमस्ते.
कोणत्याही मुलीची जिद्द असते, खरं तर मुलाची जिद्द असते की मला काय तरी करिअर करायचंय, पण आज मुलीही त्या कुठल्याही क्षेत्रात पाठीमागे नाही आहेत. डाळज एक हे त्यांचं गाव आणि त्या गावामध्ये वडील शेती करणारे. प्रत्येकाची एक इच्छा असते की मला काहीतरी बनायचंय, पण मला पोलीस उपनिरीक्षक बनायचंय. तर या संदर्भात जर विचार केला तर अनेक गोष्टी त्याच्या पाठीमागे आहेत, त्या आपण जाणून घेणार आहोत, त्या म्हणजे स्वतः मॅडमकडूनच. मॅडम, एक आपण सुरुवात करतानाच माझा पहिला प्रश्न असेल की कोणतीही मुलगी असेल, तिला जर काय व्हायचंय तर ती वेगवेगळा विचार करते, डॉक्टर, इंजिनियर असेल, शिक्षक असेल, पण तुम्ही पोलीस उपनिरीक्षक होण्याचा कधी विचार केला?
म्हणजे मी बारावीची परीक्षा दोन हजार सातमध्ये पास झाले. त्यानंतर मी विचार केला की पहिल्यांदा आपण डी एड करावं म्हणून मी मला बारावीला सत्याहत्तर टक्के मार्क पडले होते. त्यावेळी मला मला असं वाटलं होतं की मला सत्याहत्तर टक्के भरपूर मार्क आहेत. डी एडला ॲडमिशन घेण्यासाठी जेव्हा मी पुण्यात आले आणि पुण्यात आल्यानंतर जेव्हा कॉलेजेसवर गेलो आम्ही, तेव्हा तिथली जी मेरिट लिस्ट वगैरे आहे तेव्हा मला कळालं आपण किती पाण्यात आहे.
हम्म
तेव्हा तिथं मला म्हणजे असं वाटायचं की अनुदानितला आपल्याला ॲडमिशन मिळालं पाहिजे, पण अनुदानितला ते माझे मार्क सत्याहत्तर टक्के कमी पडत होते, विना अनुदानितला ॲडमिशन मिळत होतं. मग तेव्हा मी निर्णय घेतला की डी एड वगैरे काही करायचं नाही आपल्याला. त्यानंतर मी परत F Y S Y T Y म्हणजे ग्रॅज्युएशन कंप्लीट करण्याचा निर्णय घेतला. आणि एस वायमध्ये असताना मला असं म्हणजे गावाकडं असल्यामुळे स्पर्धा परीक्षेचं वगैरे जास्त काही कुणाच्या चर्चा नव्हती किंवा काही ज्ञानही नव्हतं.
हं.
पण डाळजमध्ये आमच्या इथे एक मुलगी एम पी एस सी करत होती, तिच्याकडून मला माहिती मिळाल्यानंतर मी विचार केला की बघितलं पाहिजे आपण स्पर्धा परीक्षा म्हणजे काय आहे. तेव्हा मी एक प्रश्नपत्रिकाचं पुस्तक आणलं होतं. त्या प्रश्नपत्रिका बघितल्यानंतर मला असं वाटलं की हे प्रश्न म्हणजे बऱ्यापैकी सोपेच आहे, कारण माझं ग्रॅज्युएशन मी आर्ट्स साईडने करत होते, त्यामध्ये इतिहास, भूगोल वगैरे जे स्पर्धा परीक्षेला प्रश्न येतात तेच होते सगळे.
हं.
तेव्हा मी मग विचार केला की स्पर्धा परीक्षेचा आपण अभ्यास करूया. पण स्पर्धा स्पर्धा परीक्षेमध्ये कुठ कोणत्या पोस्टसाठी हे करावं म्हणजे अभ्यास करावा त्या दृष्टीने, म्हणून मी पी एस आय क्षेत्र निवडलं.
ओके. जसं तुम्ही पी एस आय क्षेत्र निवडलं किंवा तुम्ही एक पोलीस खात्यामध्ये जायचा विचार केला, तर घरच्यांचा काही सपोर्ट होता का याच्यामध्ये?
हो, माझ्या आईवडिलांचा नेहमीच सपोर्ट राहिलेला आहे. कारण प्रत्येक आईवडिलांना जसं वाटतं आपली मुलगी पण स्वतःच्या पायावर उभा असावी, तसं माझ्या आईवडिलांना पण वाटत होतं की मी पण स्वतःच्या पायावर उभं राहावं. आणि पहिल्यापासूनच म्हणजे कसं डाळचा तो पुणे सोलापूर साईडची जी गावं आहेत तिथे शेती जरा कमी आहे, त्यामुळं प्रत्येकाचं असं ते पोलीस भरतीला वगैरे जायचे. त्यामुळं माझ्यामध्ये पण युनिफॉर्मची वगैरे जरा क्रेज होती, वाटायचं की आपण पण युनिफॉर्मच्या क्षेत्रात जावं, म्हणून मी पी एस आय क्षेत्र निवडलं, म्हणजे पोलीसचं.
ओके. एक वर्दीची एक क्रेज असते आणि ती तुम्हाला तुमच्यामध्ये पण होती. तुम्हालाही असं वाटलं की मी पी एस आय व्हावं. मग ह्या पी एस आयची तयारी तुम्ही कधीपासून करायला सुरुवात केली?
एस वायमध्ये असताना पहिल्यांदा म्हणजे मी प्रश्नपत्रिका पाहिल्या. प्रश्नपत्रिकांवरून आपल्याला जरा आयडिया येते की अभ्यास कसा करा केला पाहिजेत वगैरे. त्यानंतर मी पुस्तक आणलं, पण पुस्तक फक्त पुस्तकावरच एम पी एस सीचा अभ्यास होऊ शकत नाही. तर आमची माझे मला दोन चुलते, तर दोन नंबरच्या चुलत्यांच्या घरी लोकमत न्यूजपेपर असायचा आणि धाकट्या चुलत्यांच्या घरी सकाळ पेपर असायचा. आमच्यात काय पेपर पण नसायचा.
अरे वा. हां.
<clears throat> तर मी जसा दिवसभरातून वेळ मिळेल तसा लोकमत पेपर वाचायचे, सकाळ पेपर वाचायचे, त्यातले पॉईंट काढायचे. म्हणजे आता प्रश्नपत्रिका बघितल्यानंतर आपल्याला थोडीफार आयडिया आलेली असते की जनरल नॉलेजमध्ये कुठले येते, करंट नॉलेजमध्ये, किंवा एखादा हिस्ट्रीचा विषय पण त्यामध्ये वर्तमानामध्ये अशी एखादी घडलेली घटना असते, असे सगळे नोट डाऊन करायचे मी प्रश्न.
हम्म.
पण हे सगळा अभ्यास करत असताना घरचं काम पण करायचे, कारण घरी मा भाऊ जॉबला लागलेला होता, बहिणीचं लग्न झालेलं होतं.
त्यामुळं फक्त अभ्यास आहे की अभ्यासच काय करणार करत नव्हते, कारण कंटिन्यू अभ्यास करण्यात पण जरा हे होतं. मग थोडंसं आपलं घरचं काम वगैरे करून मी अभ्यास करत होते.
जसं की तुम्ही आता स्टडी करायला सुरुवात केली होती सर्व गोष्टी, मग फॉर्म जो भरला गेला तो पी एस आयचाच भरला गेला का?
हां.
कारण की आजकाल काय होतं, मुली मुलं हे स्पर्धा परीक्षा करत असताना सगळ्याच गोष्टींचा विचार करतात, म्हणजे एम पी एस सीमध्ये ही पण आहे, ते पण आहे, पोलीस भरती पण आहे. तसं तुमच्या मनामध्ये होतं का की तुम्ही कोणता फॉर्म भरला?
नाही, तसं नाही. पूर्ण कंबाईनच होती त्यावेळी, P S I, S T आणि असिस्टंट असे पूर्व परीक्षेसाठी एकच फॉर्म असायचा.
हम्म.
त्यामुळे ते मेरिट लिस्टनुसार जसे मार्क पडतील त्यानुसार आपण चॉईस करू शकत होतो की पुढची परीक्षा कोणती करायची.
हम्म. हां, दोन हजार चौदा मध्ये तुम्ही कॉन्स्टेबल होतात आणि मग कॉन्स्टेबल पोलीस, तुम्हाला पोलीस उपनिरीक्षक म्हणजे थोडक्यात पी एस आय व्हायचंय, मग कॉन्स्टेबल का झालात तुम्ही दोन हजार चौदा साली?
मी पहिल्यांदा सगळ्या स्पर्धा परीक्षेचा अभ्यास केलेला होता, पण घरची परिस्थिती अशी होती की त्यावेळेस मी फक्त पुण्याला येण्या जाण्याचा जाण्यासाठीचा जो खर्च होता किंवा जे मला पुस्तकं लागत होती तो पण खर्च त्यावेळेस मला खूप वाटायचा, म्हणजे माझे ते वैयक्तिक विचार होता.
हम्म.
तर तेव्हा मग मी विचार केला की आपण मेन्स पास झालेलो आहे, पण पी एस आयच्या पोस्टमध्ये त्यानंतर ग्राउंड असतं, इंटरव्ह्यू असतो, त्यानंतर फायनल लिस्ट लागते.
हम्म.
त्यामुळं जोपर्यंत फायनल लिस्ट लागत नाही तोपर्यंत कुठलाही जॉब कन्फर्म म्हणजे करता येत नाही. मग मी विचार केला, जर समजा त्याच्यामध्ये आपण नाही बसू शकलो तर कुठला तरी जॉब आपल्या हातात असायला पाहिजे. मग अभ्यास तर मी एम पी एस सीचा केलेलाच होता अगोदर, त्या त्या ह्याच्यामध्ये मी कॉन्स्टेबलसाठीचा पण फॉर्म भरला.
पी एस आय ज्यावेळेस तुम्हाला व्हायचंय, तुम्ही कॉन्स्टेबल झालात सगळे, पण तुम्ही पी एस आय व्हायचंय म्हणत होतात, बरोबर आहे? तर या पी एस आय मध्ये तुम्ही किती चान्स घेतले?
दोन झाले माझे प्रयत्न. दुसऱ्या प्रयत्नात मी पोस्ट काढली.
कोणतीही स्पर्धा परीक्षा करायचं म्हटलं तर लगेच पहिल्या प्रयत्नात माणूस होत नाही. तुम्ही पहिल्या प्रयत्नात कॉन्स्टेबल झाला होतात, पण तुम्हाला पी एस आय होत असताना पहिला प्रयत्न लागला ज्यामध्ये तुम्हाला मार्क्स कमी पडले, दुसरा प्रयत्न देखील लागला. तर पहिल्या प्रयत्नामध्ये ज्यावेळेस तुमचं झालं नव्हतं सिलेक्शन, त्यावेळेस काय अवस्था होती तुमच्या मनाची?
पहिल्या प्रयत्नात जेव्हा मी पी एस म्हणजे पूर्वपरीक्षा मेन्सला क्वालिफाईड झाले नव्हते त्यावेळेस मला खूप वाईट वाटलं होतं की आपण एवढा अभ्यास करून सुद्धा जर आपल्याला यश येत नसेल तर अजून जरा जास्त प्रयत्न केले पाहिजेत. त्यामुळं मी परत जरा जोमाने अभ्यास करायला सुरुवात केली.
मग त्यावेळेस तुम्ही अभ्यासामध्ये काय बदल केला?
अभ्यासामध्ये बदल म्हणजे जे सिलेबस वगैरे चेंज झालेले होते नंतर, त्यानुसार नवीन पुस्तकं मी घेतली आणि जास्त म्हणजे बातम्यांवर वगैरे टी व्ही न्यूजच्या बघितल्या.
हम्म. हम्म.
अ, पहिल्या प्रयत्नात अपयश आल्यानंतर मी अ, ज्या गोष्टींमुळे म्हणजे अ, पेपरमध्ये जे काही आपले लॅक्युनाज राहिलेले आहेत किंवा कोणत्या विषयावर जास्त भर द्यायला पाहिजेत ह्या गोष्टींकडे जरा जास्त लक्ष दिलं.
हम्म.
त्यानंतर अ, अभ्यासाचं व्यवस्थित मॅनेजमेंट केलं. म्हणजे कोणत्या विषयाला जास्त वेळ द्यायला पाहिजे, कोणत्या विषयाला कमी द्यायला पाहिजे, म्हणजे कोणत्या विषयाचा अभ्यास आपला चांगला झालेला आहे त्यानुसार नंतर मी व्यवस्थित टाइम टेबल वगैरे तयार करून अभ्यासाची चांगली तयारी केली होती.
हम्म.
त्यानंतर मला मग दुसऱ्या प्रयत्नामध्ये यश मिळालं.
ओके. जसं तुम्ही आता तुमची तयारी झाली, तुम्ही पी एस आय झालात, मग पहिलं पोस्टिंग कुठं मिळालं
माझं पहिलं पोस्टिंग ठाणे शहरला झालेलं.
आणि काय अनुभव होता नक्की तुमचा?
म्हणजे मी अ, पूर्ण अ, स्पर्धा परीक्षेची तयारी, ग्राउंड सगळं मा घरीच केलेलं होतं, म्हणजे आमच्या गावाकडे. त्यामुळं असं बाहेर कधी पडलेले नव्हते मी. आणि एकदम अ, गावाकडून अ, ठाणे शहरसारख्या मोठ्या शहरामध्ये गेल्यानंतर जरा पहिल्यांदा भीती वाटली. म्हणजे जरी पोलीस क्षेत्रामध्ये आलेलं असलं तरी आजूबाजूचे लोक, त्यांच्याशी आपल्याला अ, बोलायचे, डील करायचे, अशा क्षेत्रात आपण आलेलो आहे. त्यामुळे जरा पहिल्यांदा भीती वाटली होती.
ओके. जशी आता ही जशी आता ही भीती वाटली, पण तुम्ही पोलीस उपनिरीक्षक या पदावरती तुम्ही आलात, एक तुम्ही अभ्यास केला, सर्व केलं, पण अशा काही कोणते स्किल्स अजून लागतात की जे एका पोलीस उपनिरीक्षकाकडे असावे लागतात?
अ, पोलीस उपनिरीक्षक या पदावर काम करताना आपल्याला जास्तीत जास्त म्हणजे लोकांशी अ, संपर्क साधावा लागतो. त्यामुळे आणि लोकांचं कसं, अ, आता समजा एखादा डॉक्टर आहे तो फक्त डॉक्टरच्याच अ, क्षेत्रानुसार बघतो. एखादा वकील आहे तो तो फक्त त्याच्याच. तसं पोलीस मध्ये पोलीस क्षेत्रामध्ये काम करताना प्रत्येक कॅरेक्टर म्हणजे अ, काय म्हणतात त्याला,
प्रत्येक कॅरेक्टर स्वतःमध्ये घ्यावं लागतं.
नाही, ऑलराऊंडर.
ऑलराऊंडर. हा हा.
ऑलराऊंडर असल्यासारखं म्हणजे अ, हे करावं लागतं. ऑलराऊंडर असावंच लागतं, कारण समोरच्या व्यक्तीला प्रत्येक जेव्हा प्रश्न पडतो सामान्य लोकांना, ते प्रत्येक गोष्टी येऊन पोलिसालाच विचारतात. आणि त्यांचं असं म्हणजे अं, असं त्यांना वाटत असतं की प्रत्येक प्रश्नाचं उत्तर हे पोलिसांकडून मिळू शकतं. अ, आता म्हणजे जेव्हा आमच्याकडे केसेस येतात, एखादी पीडित मुलगी आहे किंवा काय, जेव्हा डॉक्टरकडून रिपोर्ट येतात तेव्हा डॉक्टर ते डॉक्टर रिपोर्ट देतात, पण त्याच्यामध्ये काय लिहिलेलं आहे, त्याचा काय अर्थ होतो वगैरे ते सगळा अभ्यास आम्हालाच करावा लागतो. त्यामुळं असं फक्त आम्ही पोलीसच आहे असं होत नाही. अ, प्रत्येक क्षेत्रातलं आम्हाला थोडं थोडं म्हणजे अ, निदान वरचं वरचं बोल्ड ज्ञान तरी असावं लागतं.
एक पोलीस उपनिरीक्षक झाल्यानंतर कम्प्युटर आणि तुम्ही ही काही संबंध काय आला का?
हो, म्हणजे आम्ही अ, नाशिकला जेव्हा ट्रेनिंगला गेलो होतो तेव्हा कॉम्प्युटरचं आम्हाला तिथं असायचे लेक्चर वगैरे आणि प्रॅक्टिकल पण असायचं. पण इतकी प्रॅक्टिस झालेली नव्हती आमची ट्रेनिंग सेंटरमध्ये असताना. पण बाहेर आल्यानंतर अ, पूर्ण सगळं ते कॉम्प्युटरवर वगैरेच टायपिंग किंवा जे काही आपल्याला कंप्लेंट घ्यायची आहे ते सगळं कॉम्प्युटरवर असायचं.
हम्म.
त्यामुळे प्रॅक्टिसनी ते सगळं मॅनेज म्हणजे झालं व्यवस्थित.
ओके. आता तुम्ही पोलीस उपनिरीक्षक झालात, तुम्ही जॉबला लागलात, सगळं झालं. जॉबला लागलं की कसं की मुलांच्या पाठीमागं लग्न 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 ह्या गोष्टीकडे जातात शक्यतो. मग तुमच्याही घरचे तुमच्या लग्नाच्या पाठीमागं लागले होते का?
अ, म्हणजे मी कॉलेजला असताना माझ्या आईवडिलांनी लग्नाचं लग्न करूयात लग्न करूयात वगैरे म्हणजे सुरुवात केली होती असं बोलण्यासाठी. परंतु मला माझ्या पायावर उभा राहण्याची एक माझी जिद्द होती आणि ते ते मला पूर्ण करण्या पूर्ण करायची होती. त्यामुळे मी आईवडिलांना असं सांगितलं की मला स्वतःच्या पायावर उभं राहिल्यानंतरच आपण लग्नाचा विचार वगैरे करूया. त्यामुळे त्यांनी माझ्या निर्णयाला सपोर्ट केला.
आता सपोर्ट केला तुम्ही, आता म्हणजे लग्न या बंधनात अडकलात. जेव्हा लग्न ह्या बंधनात अडकतो त्यावेळेस काम, त्याचबरोबर नवीन आता नवरा, हे नवीन रिलेशन सांभाळत असताना नक्की म्हणजे काय एकदम खच्चक झाली का, किंवा कामामध्ये काही फरक पडला का, असं काय घडलं का?
आता माझी पहिली पोस्टिंग ठाणे शहरला झालेली होती.
हम्म हम्म
तिथं मी एकटीच होते. म्हणजे आपण जेव्हा एकटा असतो त्यावेळेस जास्त जबाबदाऱ्या किंवा असं का नसतात.
हम्म
जे फक्त नोकरी एके नोकरी किंवा आई वडील पण समजून घेतात की बाबा तिची न नोकरी आहे. म्हणजे कसं घरी जास्त वेळ नाही दिला तरी पूर्ण नोकरीला नोकरीला आपल्याला पूर्ण प्राधान्य देता येईल. पण लग्न झाल्यानंतर दोन कुटुंबाला बॅलन्स करावं लागत होतं. त्यामुळं जरा माझी ओढाताण होत होती.
नोकरी तुमची जी होती ती एक तर सरकारी नोकरी, त्यामध्ये पण तुमची वर्दीची नोकरी, मग एक मिस्टरांचा काही सपोर्ट भेटला का याच्यामध्ये?
हो, मिस्टरांचा म्हणजे चांगला सपोर्ट मिळाला. पोलिसाची नोकरी म्हणजे चोवीस तास ऑन ड्युटी असंच गृहीत धरलं जातं. त्यामुळे जे मी ठाण्याला असताना मिस्टरांचा बिझनेस बारामतीला होता. त्यामुळे ते जरी आले ठाण्याला, त्यानंतर अचानक असा मला कुठला बंदोबस्त लागला किंवा काय, तर त्यावेळी त्यांनी व्यवस्थित चांगला सपोर्ट केला. असं म्हणजे पोलीस क्षेत्रामध्ये कसं होतं, डे नाईट ड्युटी असतात. आता मिस्टर आल्यानंतर समजा अचानक आता एखाद्या व्ही आय पी येणार आहे किंवा कायदा सुव्यवस्थेची अशा अचानक घटना घडलेली आहे की तिथं आपलं जाणं गरजेचं आहे आणि त्यावेळेस बंदोबस्त लागलेला आहे. तेव्हा मिस्टरांना सांगितलं की असं अचानक बोलवणं म्हणजे बंदोबस्त लागलेला आहे, मला जावं लागेल. त्यावेळेस त्यांनी व्यवस्थित मला सपोर्ट केला.
हां, हा झाला त्यांचा सपोर्ट. पण ज्यावेळेस लग्न होतं, म्हणजे कुठलाही व्यक्ती असेल, लग्न होतं, लग्न झाल्यानंतर प्रत्येकाचं एक असतं की आता आम्हाला नातवंडाचं तोंड बघायचंय, असं प्रत्येकच फॅमिली, जसं आई वडिलांचा सपोर्ट होता तसं बाळाचं तोंड बघायचंय असं कधी आलं का?
अ, हो, अ, लग्नानंतर एक वर्षांनी अ, आम्ही प्लॅनिंग केलं होतं, म्हणजे आता आपण बाळाचा विचार केला पाहिजे. कारण अ, पण त्यावेळी असं अ, मी प्रेग्नंट राहिले, पण कामाचा काम आणि म्हणजे कामाचा प्रेशर आणि घर इकडं जास्त लांब असल्यामुळे येणं जाणं किंवा ह्या गोष्टीमुळे दगदग हो झाली.
प्रेशर,
त्यामुळं पहिलं माझं मिसकॅरेजच झालं. त्यामुळं मला खूप वाईट वाटलं होतं त्यावेळेस.
एक मिसकॅरेज होणं म्हणजे काय की एक मानसिक स्थिती खूप वेगळी होऊन जाते.
हां.
त्यावेळेस तुमची काय स्थिती होती मनाची?
पहिल्या वेळी जेव्हा माझं मिसकॅरेज झालं तेव्हा मला खूप वाईट वाटलं होतं. म्हणजे एकदम डिप्रेशनमध्ये गेले होते, कामाकडे लक्ष लागत नव्हतं किंवा अ, असं जास्त कोणाशी बोलत नव्हते, शांत शांत राहायला लागले होते. अ, मिस्टरांनी चांगला सपोर्ट, म्हणजे मिस्टरांनी मला व्यवस्थित समजावून सांगितलं, जे झालं गेलं असेल ते अ, विसरून जाऊयात आणि आपण नव्याने सुरुवात करूयात. त्यामुळे जरा माझ्या म्हणजे माझ्यामध्ये बदल झाला आणि मी म्हणजे स्वतःला कामामध्ये गुंतवून घेतलं ती गोष्ट विसरण्यासाठी. अ, माझं पहिलं मिसकॅरेज झाल्यानंतर एक आठ आठ महिन्यांनी मी पुन्हा प्रेग्नंट राहिले. त्यावेळेस मी विशेष म्हणजे काळजी घेतली की पहिल्यासारखं काही होऊ नये. कारण पहिलं मिसकॅरेज झालं होतं, कारण बहुतेकांचा असा गैरसमज होतो की आपण जास्त धावपळ केल्यामुळे किंवा जास्त स्ट्रेस घेतल्यामुळे असं होऊ शकतं किंवा कामाचा जास्त ताण घेतल्यामुळे होऊ शकतं. म्हणजे आपल्याला ब्लेम केलं जाऊ शकतं या गोष्टीसाठी. म्हणून मी दुसऱ्या प्रेग्नन्सीच्या वेळेस असा म्हणजे स्वतःमध्ये बदल केला की खाण्यापिण्याचे व्यवस्थित टाईम, हां, डॉक्टरांचा डॉक्टरांचा सल्ला घेतला व्यवस्थित आणि जेवणामध्ये जरा बदल केले व्यवस्थित.
डॉक्टरांचा सल्ला घेत, डॉक्टरांचा
कारण पहिल्या वेळेस पहिली प्रेग्नन्सी म्हणजे जास्त कुणाचं असं म्हणजे
एक माहिती नसतं.
हां माहिती नसताना, त्यामुळे म्हणजे मी माझं जेवणाचं पण व्यवस्थित नसायचं. प्रेग्नंट राहिल्यानंतर दिवसातून दोन दोन तासाने किंवा असं हेल्दी फूड घ्यायला लागतं हे वगैरे मला काय माहिती नव्हतं. त्यामुळं डॉक्टर म्हणाले कदाचित मिसकॅरेज होऊ शकतं. त्यामुळे त्या तेव्हा त्यानंतर मी <clears throat> दुसऱ्या प्रेग्नन्सीमध्ये त्यावर म्हणजे खाण्यापिण्यावर वगैरे व्यवस्थित लक्ष दिलं. जास्त टेन्शन किंवा स्ट्रेस वगैरे घेतला नाही. काम शांतपणे व्यवस्थित म्हणजे कामाला पण पूर्ण व्यवस्थित केलं, पण जास्त स्ट्रेस वगैरे घेतला नाही.
म्हणजे आता पोलीस खातं म्हणलं की स्ट्रेस आलाच, तर की गुन्हे सारखेच घडत असतात आणि ठाण्यासारख्या ठिकाणी गुन्हे घडत नाही असं काय होत नसेल, पण तरी देखील तुम्ही जो काही बदल केला तो खरंच आजच्या या ज्या महिला आहेत आत्ता ज्या पोलीस खात्यामध्ये आहेत त्याच्यासाठी एक महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्ही देखील थोडासा डॉक्टरांचा सल्ला आणि त्या पद्धतीने तुम्ही थोडंसं स्वतःला बदला.
हां.
काम तर आहेच, पण त्याचबरोबर या गोष्टी केल्यामुळे संसार ही गोष्ट राहते. पतीचा रोल खूप महत्त्वाचा असतो, त्याचबरोबर घरच्यांचा देखील रोल महत्त्वाचा असतो ना. आता तर तुमचं लग्न झालंय, लग्नानंतर आता बाळ राहिलेलं आहे, बाळ झालंय, तुम्ही पुण्यात ट्रान्सफर झाले, तर घरच्यांचा काय रोल आणि कसा सपोर्ट मिळाला तुम्हाला?
या बाबतीत मला घरच्यांचा खूप चांगला सपोर्ट मिळाला. म्हणजे माझ्या सासूबाई अंगणवाडी मदतनीस म्हणून जॉब करत होत्या गावाकडे, वाशिंबे, सोलापूर जिल्हा. तर त्यांनी मिस्टरांनी त्यांना फक्त म्हणाले की अनन्याला म्हणजे ती जॉब जॉबला तिला पूर्ण सकाळपासून संध्याकाळपर्यंत तिकडंच वेळ द्यावा लागतो, त्यामुळे अनन्याचा अनन्याला सांभाळण्यासाठी तुला यावं लागेल असं बोलले होत्या. तेव्हा त्यांनी लगेच बोलले की म्हणजे पहिल्यांदा म्हणाल्या होत्या त्या की अनन्याला गावाकडं वगैरे आपण ठेवून, पण मी म्हणाले की नाही, पहिलंच बाळ आहे आपलं, ते माझ्याजवळच राहिलं पाहिजे असं म्हणजे मी केला हट्ट. तर तेव्हा त्यांनी त्यांचा जॉब सोडून आले होते त्या म्हणजे आमच्या पुण्याला मुलीला सांभाळायला. सासूबाई माझ्या मुलीला सांभाळायला आले सांभाळायला आलेल्या होत्या. त्यानंतर मी गावाकडे सासू सासरे दोघंच राहणे राहत होते. पण सासूबाई इकडे आल्यानंतर मी माझ्या सासऱ्यांना पण म्हणाले की तुम्ही म्हणजे आपण सगळे एकत्रच राहू इकडं. त्यानंतर शेती होती आमची, पण तर माझे सासऱ्यांना सासरे म्हणाले की ठीक आहे, आम्ही दोघं पण तिथंच राहतो. आणि मग ते येऊन जाऊन शेती व्यवसाय बघत होते. म्हणजे त्यांनी पण व्यवस्थित गावाकडली शेती पण व्यवस्थित करता येते आणि माझ्या मुलीचा पण सांभाळ त्यांनी व्यवस्थित करतायत अजून पण.
खरं पाहायला गेलं तर एक सासू सासरे म्हणून त्यांनी जो काही निर्णय घेतला, एक पाळणाघरात ठेवणं आणि स्वतःच्या आजी आजोबापाशी राहणं म्हणजे एक संस्कारांचा एक भाग येतो आणि ते संस्कारांना तो वेळ त्यांना मिळतो. ही खूप चांगली गोष्ट आज बघायला मिळत नाही, ती गोष्ट बघायला मिळते. पण पुढची एक गोष्ट येते की आज जेव्हा तुम्ही हे सगळं करताय तर आज अनेक मुली ह्या स्पर्धा परीक्षा देऊ इच्छितात आणि कॉम्पिटिशन भयानक वाढलेली आहे. दोन हजार पंधरा साली आणि दोन हजार आता चोवीस साली विचार केला तर कॉम्पिटिशन भरपूर आहे.
हो.
तर या मुलींसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करताना आपण फिजिकली आणि म्हणजे शरीराने आणि मनाने दोन्ही बाजूने एकाच ठिकाणी असलं पाहिजे. म्हणजे आता क आजकालच्या युगामध्ये कसं होते, मोबाईलचा किंवा टी व्ही, इंटरनेट याचा जास्त वापर झाल्यामुळे मुलांना त्याच गोष्टी आवडायला लागलेल्या आहेत. त्यामुळे जरी ते स्पर्धा परीक्षा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करतायत असं जरी ते म्हणत असले तरी पूर्ण शंभर टक्के ते त्या गोष्टीसाठी देत नाहीत. तर अशा मुलांनी आपल्या परिस्थिती, आपण कोणत्या परिस्थितीतून वर येऊ शकतो, आपल्या परिस्थितीची जाणीव ठेवून शंभर टक्के आपल्या अभ्यासाला दे द्यावं असं मला वाटतं.
आजकाल महिला अत्याचार बघायला मिळतात. महिला अत्याचारच नव्हे तर बदलापूरमध्ये जी घटना घडली आता तीन वर्षाच्या मुलीवरती, पाच वर्षाच्या मुलीवरती अत्याचार झाला, किंवा ती मुलगी असेल, पण कोलकात्यामध्ये जी घटना घडली की एका डॉक्टरवरती अत्याचार झाला. एक पोलीस उपनिरीक्षक म्हणून किंवा एक महिला म्हणून तुम्ही त्याकडे कसं बघता?
बदलापूरमध्ये किंवा कोलकात्यामध्ये जी झालेली घटना आहे ती अत्यंत दुर्दैवी आहे. तर अशा घटना अशा घटना शक्यतो घडू नयेत असाच आपण विचार केला पाहिजे. पोलीस यंत्रणा तर या सगळ्या गोष्टींवर नियंत्रण ठेवण्याचा किंवा अशा गोष्टी घडू नयेत यासाठी कायम प्रयत्नशीलच असणार आहेत. परंतु या पोलीस यंत्रणेबरोबरच समाजा समाजासाठी समाजाचा सुद्धा यामध्ये सहभाग असला पाहिजे आणि समाजाचा सुद्धा या गोष्टीमध्ये सहभाग असला पाहिजे. तर त्या गोष्टींची सुरुवात संस्कारापासूनच झाली पाहिजे आणि प्रत्येक कुटुंबामध्ये आई वडिलांनी किंवा आजी आजोबांनी आपल्या मुलांवर किंवा नातवांवर असे संस्कार केले पाहिजेत की समोरची जी मुलगी आहे तिला आपण आपली बहीण आहे किंवा आपली मुलगी, आई अशाच दृष्टिकोनातून पाहिलं पाहिजे. असे संस्कार झाले पाहिजे. त्याचीच आता सध्याच्या काळामध्ये ती जास्त गरज आहे.
जसं तुम्ही म्हणताय की precaution is better than cure, म्हणजे आधी आपण स्वतः देखील सक्षम पाहिजे आणि त्याचबरोबर समाजामध्ये देखील एक संस्कार नावाची गोष्ट जी आहे ती प्रत्येकामध्ये रुजू झाली पाहिजे. तर याच्या व्यतिरिक्त आज आपण जे भेटलोय ते म्हणजे काय, तर तुमची वर्दी, तुमची जिद्द आणि तुम्ही स्वतः जे ठरवलं होतं की ती पदवी माझ्यासाठी, ती जी पोस्ट आहे ती माझ्यासाठी आणि ती तुम्ही करून दाखवलं. जसं तुम्ही आत्ताच्या मुलींना देखील काही संदेश दिला, कारण की आजकाल मुलं वाह्यात होत चाललेली आहेत, म्हणजे अभ्यास एका ठिकाणी आणि मन एका ठिकाणी, तर त्या पद्धतीने त्यांनी देखील ते कॉन्सन्ट्रेशन केलं पाहिजे. या सर्व गोष्टींचा मला एक वाटतं की खूप चांगला परिणाम हा आत्ताच्या ह्या तरुण पिढीवरती होऊ शकतो आणि त्याबद्दल तुम्ही जो काही बहुमूल्य वेळ तुमचा काढला त्याबद्दल मी Chala Boluyaच्या आमच्या पूर्ण टीमतर्फे तुमच्या मनापासून आभारी आहे. पण आभार व्यक्त करायच्या आधी एक गोष्ट आहे की आता नवरात्र चालू आहे आणि या नवरात्रीच्या आपण या Chala Boluyaच्या स्पेशल एपिसोडमध्ये म्हणजे शक्ती रूपामध्ये आपण तुम्ही आज आलात, तर एक महिलांसाठी म्हणून काय टिप्स तुम्ही देऊ शकता?
पोलीस होण्याच्या अगोदर मी एक महिला आहे, त्यामुळे सर्वांना माझ्याकडून नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या मुलींनी किंवा मुलं मुली सर्वांनीच खूप जिद्दीने अभ्यास करून आपल्याला ती पोस्ट मिळवायचीच आहे हे लक्षात ठेवूनच अभ्यास करावा असं मला वाटतं. आपण वेळेचं व्यवस्थित नियोजन केलं, कारण आपलं काम आणि आपलं घर दोन्ही जर आपल्या जबाबदाऱ्या एकाच वेळी व्यवस्थित पार पाडायच्या असतील तर आपल्याला वेळेचं नियोजन करणं गरजेचं आहे. आणि वेळेचं नियोजन केल्या केल्यामुळे किंवा तसेच घरच्यांचा पण व्यवस्थित सपोर्ट असेल तर आपण वर्क लाईफ बॅलन्स व्यवस्थित करू शकतो.
कोणतीही स्त्री ज्यावेळेस ती घरामध्ये असते ती गोष्ट वेगळी, पण ज्यावेळेस ती कामावरती जाते आणि कामावरून घरी येते, ती घरी नाही येत, पुन्हा ती कामावरतीच येते. म्हणजे घरी येऊन पण तिला घरची कामं करावी लागतात, घरच्या जबाबदाऱ्या पार पाडाव्या लागतात. या सर्व गोष्टींचा विचार केला तर एक महिला म्हणून, एक पुरुष म्हणून थोडीशी जबाबदारी कमी असते, पण एक महिला म्हणून जबाबदारी खूप जास्त असते आणि ती तुम्ही आज पेलताय. आणि या सर्व टिप्सचा नक्कीच आमच्या महिलांना, आमच्या मुलींना ज्या स्पर्धा परीक्षा करतात त्यांना नक्कीच फायदा होईल. आज शक्तिरूपामध्ये तुम्ही आलात, जो काही तुमचा वेळ दिला त्याबद्दल मी तुमचा मनापासून आभारी आहे.